तर नमस्कार सिंदखेड राजा, आपल्या श्री रामेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता म्हणजेच आपले ठाकरे मेडिकल बसस्टँडजवळून, तर ठाकरे मेडिकल बसस्टँडजवळ आईन जे बसस्टँडचे टी पॉईंट आहे, त्या टी पॉईंटवर गेल्या एक 1.5-2 वर्षापासून एक खड्डा बनलेला आहे. हा खड्डा एक गतिरोधक प्रमाणे आहे. जाणारे येणारे जेवढे पण इथून स्थानिक लोक आहे त्यांना याची खूपच जास्त प्रमाणामध्ये याची तकलीफ होत आहे. कोणाच्या कमराला तर कोणाच्या मुंडक्याला इथं दणाणकून झटका लागत आहे. आता मला असं वाटतं की ही नाली पण इथलची साफ झालेली पाहिजे. कदाचित त्याच्यामध्ये कोणी जर गेलं तर सांगता पण येत नाही. येता काळानुसार कोणी त्याच्यामध्ये पडल्याशिवाय मला तर वाटतं विकास होणार नाही. कोणाला कोणाला तरी त्याच्यात पडणं आहे. तसंच इथलचे जे आजूबाजूचे गाड्यावाले हे इथं इथं अशी घाण आणून टाकत आहे आणि याला चेचून देत आहे. याला चेतून देऊस तर सरळ सरळ कचऱ्याच्या गाडीमध्ये इथलच्या स्थानिक लोकांनी टाकाव. आणि असेच विकास कामं झाले आणि नाही झालेले पाहायचे असेल तर मला फॉलो हे नक्की करून घ्या. आणि तुम्हालाही वाटत असेल आपल्या सिंदखेड राजाचा विकास झाला पाहिजे तर मला तिथलचे कामं नक्की कळवा.